प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंडळी, सिस्मोग्राफ नावाचं एक यंत्र आहे. हे यंत्र काय करतं तर भूकंप मोजण्याचं काम सिस्मोग्राफ करत असतं. मंडळी, हे यंत्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लावण्यापेक्षा फक्त आपलं जे विधान भवन आहे किंवा मंत्रिमंडळात जिथे कुठे बसतात तिथे जर ते लावलं तर दर 2-4 दिवसाला तिथे काहीतरी भूकंप येणार याचे दिशानिर्देश त्या यंत्रातनं मिळत जातील. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची अवस्था नेमकी कशी झाली आहे याबद्दल कुणी कधी काहीच सांगू शकत नाही. दर 8 दिवसांनी, दर महिन्याभराने काही ना काही होणार, काही ना काही येणार, आता हे तिकडे जाणार, ते इकडे येणार, अशा चर्चा सुरू असतात. काही दिवसांपूर्वी गिरीश महाजन यांनी एक विधान केलं होतं की महाराष्ट्रात लवकरच राजकीय भूकंप येणार आणि येत्या 2 दिवसात म्हणजे येत्या 48 तासातच महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप येणार असल्याची शक्यता काही राजकीय विश्लेषकांनी वर्तवलेली आहे. आता याच शक्यता आम्ही देखील वेळोवेळी वर्तवत असतो, पण मंडळी या शक्यता ज्यावेळेस आम्ही वर्तवतो त्यावेळी कमेंट बॉक्समध्ये अरे हे तुम्ही कसं वर्तवता, तुम्ही काय भविष्य सांगता का, अशा प्रकारच्या काही कमेंट्स येत असतात. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यात देखील कोण कसं होईल, कोण कुठे जाईल याचं उत्तर कुणी सांगू शकत नाही. पण तरीही येत्या 48 तासात नेमकं महाराष्ट्राच्या राजकीय जीवनामध्ये, राजकीय परिस्थितीमध्ये असा कुठला भूकंप येऊ शकतो ज्यामुळे पुन्हा एकदा इथलं राजकीय चित्र बदललेलं मिळू शकतं, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आज 8 जानेवारी आहे. सुप्रीम कोर्टानं 16 आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भात विधानसभा अध्यक्षांना जी मुदत आधी 31 डिसेंबर पर्यंत दिली होती तीच मुदत 10 दिवसांनी वाढवून 10 जानेवारी पर्यंत त्यांनी निर्णय द्यावा अशी मुदत दिलेली होती. म्हणजे आजपासून ठीक 48 तासांचा जो अवधी आहे तो विधानसभा अध्यक्षांकडे शिल्लक आहे, ज्या अवधीमध्ये त्यांना त्यांचा निकाल जो आहे तो द्यायचा आहे. शिंदे सेना की ठाकरेंची सेना दोन्हीपैकी कोणाच्या बाजूने हा निकाल जाणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 16 आमदारांच्या अपात्रतेचं हे जे काही प्रकरण आहे, शिवसेना पक्षफुटीचं जे काही प्रकरण आहे, ते प्रकरण आता 1.5-2 वर्षाचा वेळ होत आलाय, पण तरीही त्याच्यावरचा कुठलाही निकाल आजवर आलेला आपल्याला पाहायला मिळाला नाही. निवडणूक आयोग नंतर सुप्रीम कोर्ट अशा दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरेंना कुठलाही मोठा दिलासा मिळालेला नाहीये आणि आता विधानसभा अध्यक्षांकडे जे काही गेलेलं आहे त्यांना तिथे दिलासा मिळेल का याची शक्यता देखील अत्यंत कमी आहे. पण मंडळी, येत्या 2 दिवसामध्ये म्हणजे येत्या 48 तासांमध्ये विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांना देखील या संदर्भातला जो काही निर्णय असेल, एकतर जे शिंदे सेनेचे 16 आमदार आहेत त्यांना अपात्र करणं किंवा त्यांच्या अपात्रतेचा निर्णय न घेणं, अशा दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना येत्या 48 तासामध्येच कराव्या लागणार आहेत. जर तसं झालं नाही, एव्हाना त्यांनी कुठल्याही एका बाजूचा निर्णय दिला तरीही दुसऱ्या बाजूला थेट सुप्रीम कोर्टात या प्रकरणावर दाद मागता येणार आहे. सुप्रीम कोर्टानं त्यांच्या निकालामध्ये देखील स्पष्ट उल्लेख केलेला आहे की विधानसभा अध्यक्षांचा जो काही निर्णय असेल, एकंदरीत तो जर ठाकरेंच्या बाजूने असेल किंवा तो शिंदेच्या बाजूने असेल, जो काही निर्णय असेल तो सुप्रीम कोर्टात चॅलेंजेबल आहे. अर्थात जर शिंदेंना असं वाटलं की त्यांच्यासोबत अन्याय झालाय किंवा ठाकरेंना असं वाटलं की त्यांच्यासोबत अन्याय झालाय, तर ते दोन्ही पक्ष सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागायला जाऊ शकतात. पण मंडळी, ही झाली पहिली घटना जी येत्या 48 तासामध्ये अत्यंत महत्वाची ठरणार आहे. पण दुसरी अजून एक घटना आहे ज्याची सुद्धा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. असं म्हटलं जात आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट येत्या 2 दिवसांमध्ये काहीतरी वेगळी भूमिका घेऊ शकतो. सध्याच्या हिशोबाने ज्या परिस्थिती चालू आहेत त्यामध्ये जशा ज्या प्रकारे रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोवर धाडी ईडीच्या पडल्या किंवा जयंत पाटील यांच्या भारतीय जनता पक्षाचा प्रवेश ते करतील अशा प्रकारची अफवा किंवा अशा प्रकारचं वक्तव्य जे संजय शिरसाटांनी केलं, अगदी तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये काही शरद पवार गटाच्या नेत्यांचं इन्कमिंग होऊ शकतं असा देखील एक अंदाज वर्तवला जातो आहे. याशिवाय तिसरी जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काँग्रेसमधली. काँग्रेस पक्षाबाबत सुद्धा अनेकदा असं बोललं जातं की काँग्रेसचा एक गट लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये जाईल, ज्यामध्ये अनेकांचं नाव घेतलं जातं. अशोकराव चव्हाणांना तर अनेकदा असा प्रश्न विचारण्यात आला होता, त्यांनी देखील अनेकदा या संदर्भातलं स्पष्टीकरण जे दिलेलं आहे. पण तरी देखील अजूनही काय पुढे होईल याची कुठलीही शाश्वती किंवा याबद्दलची कुठलीही शक्यता आतापर्यंत आपल्याला ठोस माहिती जी आहे ती मिळालेली नाही आहे. काँग्रेसमध्ये सुद्धा लवकरच काँग्रेसचा एक गट जो आहे तो भारतीय जनता पक्षामध्ये सामील होऊ शकतो. आता गेल्या 10 वर्षांपासून जे सत्तेपासून बाहेर आहेत किंवा पुढच्या 5 वर्षामध्ये सुद्धा ज्यांना आपण सत्तेत येऊ शकतो अशी शाश्वती वाटत नाही, असेच काँग्रेसचे काही सरंजामी नेते जे आहेत, जे स्वतःच्या बळावर निवडून येतात, अशाच सरंजामी नेत्यांनी जर लवकरच भाजपची वाट धरली तर यामध्ये कुठलंही नवल आपल्याला वाटता कामा नये. पण मंडळी, ह्या आहेत काही शक्यता, ज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची शक्यता आहे ती म्हणजे 16 आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणावरचा निकाल. 16 आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणावर काय निकाल विधानसभा अध्यक्ष देतात, शिंदेसह 16 आमदार अपात्र होतात की नाही, कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.